PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
7 सप्टेंबर आद्यक्रांती राजे उमाजी नायकांच्या जयंतीच्या दिवशी आपण घोषणा केली आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये 4-4 दिवस आपण जनसंवाद यात्रा ही काढलेली आहे. जनसंवाद यात्रा याच्याकरता आहे की गेल्या अनेक वर्ष रामोशी बेडर बेरड समाजाच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या इतर अनेक जे सरकार होते त्यांनी केलं नाही. ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि महायुतीने पूर्ण केले. आर्थिक विकास महामंडळ आता आपलं रामोशी बेडेर समाजाचं झालेलं आहे आणि त्यामध्ये येणाऱ्या त्रुटी, येणाऱ्या अडचणी, लोकांच्या काही प्रश्न, काही लोकांवरती होणारे अन्याय, ह्या सर्व गोष्टींवरती आपण गावोगावी जाऊन गोंगडी बैठकी घेऊन त्या ठिकाणचे प्रश्न आपण ऐकून घेत आहे आणि त्याच्यावरती ते त्या ठिकाणचे तहसीलदार असतील, त्या ठिकाणचे पोलीस असतील, त्या ठिकाणचे इतर कोणते अधिकारी असतील, त्यांना त्या त्या ठिकाणी आपण फोन करून ती त्याचे जाब विचारत आहे. आपल्याला सगळ्यात मोठ्या अडचणी आमच्या समोर आता ह्या आहेत की आर्थिक विकास महामंडळ दिलंय, पण त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या महिलांका असतील किंवा आमच्या पुरुषांका असतील जातीचे दाखले नाहीत आणि त्यामुळं प्रत्येक तालुक्यातल्या आमदारांना आणि जे नेते आहेत त्या ठिकाणी आपण आवाहन करतोय की रामोशी बेडर बेरड समाज एकत्र करून एका पटलावरती आणून त्या ठिकाणचे तहसीलदार प्रांत एकत्र करून जातीचे दाखल्यांचं इतर कोणते जे रेशनिंग असन, घरकुल असतील, इतर सर्वच त्या ठिकाणी एका पटलावरती येऊन आपण त्या ठिकाणी कॅम्प लावून ती जातीचे दाखले काढून देण्याचे प्रयत्न करावा. अशा अनेक गोष्टी आपण घेऊन चाललेलो आहे. आता आपला हा दुसरा टप्पा आहे. आपण 10 ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण जाणार आहे आणि आपले लोकांचे संवाद आपण ऐकणार आहे, लोकांचे प्रश्न आपण ऐकून घेणार आहे आणि त्याच्यावरती जे काय मार्ग काढता येणार आहे आपण ते मार्ग करणार आहे.
समाजामध्ये गटातटाचं जे बोलला तुम्ही त्याबद्दल काय सांगताल, म्हणजे नेमकं काय कारण आहे त्याचं?
नाही, गटातटाचं जे माझं जे बोलणं होतं त्याच्यामध्ये जय मल्हार क्रांती संघटनेचेच ह्या ठिकाणी एकमेव संघटनेचे कार्यकर्ते आहेत. जेवढे नेते आहेत ते जय मल्हार क्रांती संघटनेचेच काम करतात. समाज एकत्र आहे, दुसरी संघटना नाही. पण त्याच्यामध्ये काही स्थानिक जे थोडक्यात स्थानिक कार्यकर्ते असतील किंवा स्थानिक नेते असतील त्यांच्यामध्ये थोडं सुसंवाद बिघडला गेला आणि त्याच्यातून थोड्या डिवायडेशन झालं. आणि त्याचं कारण तुमच्या तालुक्यातले नेते मंडळी आहेत. मग त्याचं कारण असं आहे की समजा आमदार साहेबांचा एक गट असेल किंवा बाबासाहेबांचा एक गट असेल किंवा यांचा दीपक आबांचा गट असेल, तर ह्या तिन्ही गटांमध्ये वेगवेगळे त्या ठिकाणी डिवायडेशन झालं आणि काही लोक इकडे, काही लोक तिकडे. आताच इलेक्शनच्या आधी ती परिस्थिती झालेली आहे. हे अपेक्षित होतं आपल्याला, पण ती इलेक्शनच्या काळामध्ये अपेक्षित होतं, पण ती पहिलंच झालंय. पण समाज हुशार आहे, समाजाला कळतंय की 4-6 लोकांचं ऐकायचं का पूर्ण समाजाचं भलं करायचं. आम्हाला ज्यावेळेस इलेक्शन येईल त्यावेळेस तर मी बाकीच्या गोष्टी बोलणारच आहे, पण रामोशी ही जात जी आहे आपल्याला जी मिळालेलं आहे, इमानदार जात म्हणून आपल्याला मिळालेला आहे आणि त्याला कुणीही कलंक लावून द्यावा नाही. ज्या शब्द आपण रामोशी समाजाच्या जीवावरती वरती सरकारला आपण दिलेले आहेत, तर त्या सरकारच्या पाठीमागे राहणं आपलं काम आहे, कारण आपल्याला त्यांनी दिलंय. आपण कुणालाही उपकार करणार नाही, कुणा उपकार करत नाही. आपल्याला देण्याकरता आपल्याकडे काहीच नाही, आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहूनच देऊ शकतो, एवढंच आपल्या जवळ आहे. म्हणून ही जनसंवाद यात्रा महाराष्ट्रभर हे करून आपण आपल्या समाजाला पटवून देत आहे.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा येळकोट येळकोट.
जय
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.